गुरुजनांना वंदन. माझ्या बालमित्रांना नमस्कार. आज एक ऑगस्ट लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी. त्यानिमित्ताने मी तुम्हाला एक प्रसंग सांगणार आहे. टिळकांनी शिवजयंती व गणेशोत्सव हे सार्वजनिक सण साजरे करण्यास सुरुवात केली तेव्हा लोकांनी टिळकांना शाबासकी दिली. ह्याच घटनेने भारावून एक आजी पुण्याच्या गायकवाड वाड्यावर टिळकांना भेटायला आल्या. तेव्हा मुख वाड्याच्या मुख्य द्वारावर एक गृहस्थ उभे होते. आजीला हटकताच आजीबाई म्हणाल्या, मी केसरी वृत्तपत्र छापतात ना, तो छापखाना पाहायला आली आहे आणि केसरीच्या टिळकांना सुद्धा भेटायचंय. मला टिळकांसोबत संपूर्ण केसरीचा छापखाना पाहायचा आहे. तेव्हा तिथे उभे असलेले गृहस्थ आजीला म्हणाले, आजी, आज छापखाना बंद आहे. आजीबाई म्हणाले, अच्छा हो का, मग मी उद्या येते. दुसऱ्या दिवशी आजीबाई आल्यानंतर तेच गृहस्थ पुन्हा मुख्य दारावर. गृहस्थाने आजीला अदबीने नमस्कार केला. केसरीचा संपूर्ण छापखाना स्वतःहून दाखवला. आजीबाईने सगळं कौतुकानं पाहून शेवटी गृहस्थाकडे टिळकांना भेटवण्याची विनंती केली. तेच गृहस्थ पुन्हा आजीला म्हणाले, आजी, ह्याच देहाचे नाव आहे बाळ गंगाधर टिळक. आजीबाई निशब्द झाल्या. पाहिलं का मुलांनो, टिळक किती निगर्भी व नम्र होते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.